वार्षिक बाजार मूल्य तक्ते दरवर्षी एक एप्रिल रोजी प्रसिद्ध होत असतात. त्यामुळे दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणीसाठी मार्च महिन्यात मोठी गर्दी होते. तसेच यंदाच्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये maharashtra मुद्रांक शुल्क अभय योजना राबवण्यात येत आहे. यासंबंधीचे कामकाज आणि दस्त नोंदणीसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन मार्च दोन हजार चोवीसमध्ये राज्यातील सर्व मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय आणि दुय्यम निबंधक कार्यालय शासकीय सुट्टी या दिवशीही खुली राहणार आहेत. राज्याचे नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक हिरालाल सोनवणे यांनी सदर आदेश जारी केले. त्यानुसार मार्च दोन हजार चोवीसमध्ये तेवीस आणि चोवीस त्यानुसार मार्च दोन हजार चोवीसमध्ये तेवीस आणि चोवीस मार्च तसेच एकोणतीस ते एकतीस मार्च या कालावधीत संबंधित कार्यालये शासकीय सुट्टी असली तरी खुली राहणार आहेत. या निर्णयामुळे दस्त नोंदणीसाठी नागरिकांना पुरेसा वेळ मिळणार असून त्यांना शासकीय सुट्टी या दिवशीही दस्त नोंदणी करता येणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.